हा.
त्यांच्या भावाने मला फोन केलता. काय विषय तो मिटून घ्या, त्या त्रास वगैरे देऊ नका हा त्यांना ताईंना.
हा.
हॅलो.
हा.
त्रास वगैरे बोललं देऊ नका असं बोलतोय मी.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
त्रास वगैरे देऊ नका. आता मुली आहेत, मुलगा नसला तर काय झालं हा?
मी हिंगोली जिल्ह्याहून कळंबी तालुक्याहून वाकोडीतून बोलतो.
हॅलो, बोला ना.
अं, साहेब कसं आहे, आमची बहीण आहे पहा महागाव तालुक्यामध्ये,
हां.
रुई माहूर तालुक्यामध्ये,
बरं, बोला ना.
रुईमध्ये पंधरा सोळा वर्ष आहे लग्नाला.
हां.
तिला आहेत चार मुली, मुलगा नाही.
हां हां. बरं.
तर नवरा एकदम चांगला आहे, तिच्यासोबत आहे, सोन्यासारखा नवरा आहे.
बरं.
सासू सासरे जे आहेत ना
हां.
आणि जाऊ एवढा त्रास द्यायले भाऊ, रात्र रात्र बाहेर ठेवली, बाहेर झोपायली बहीण ती आमची.
हां हां.
शारीरिक मानसिक त्रास चालू आहे.
हां.
ते सारखे घराच्या
घरातलं कोणी चार दोन मुली लग्नाला आल्या.
दोन मुली आल्या लग्नाला आणि दोन लहान आता मुलगा नसल्यामुळे खूप खूप त्रास, म्हणजे असा भयानक त्रास द्यायला. तर आम्ही काही कुठं केसेस केले नाही, गुन्हा दाखल केला नाही, काही नाही.
बरं बरं. नवरा दारू वगैरे पितो का?
नाही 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 नवरा दारू पित नाही, काय नाही, देवच माणूस आहे.
अच्छा, मग आई अ, सासू सासरे त्रास देतात म्हणजे त्या मुलाचे ना?
हा, सासू सासरे म्हणजे मुलगा नाही तुला, हे नाही ते नाही. आता मुली दोन लग्नात आल्या आणि दोन लहान आहेत.
अच्छा अच्छा, म्हणजे मुलगा नाही म्हणून का?
हा हा लय म्हणजे मानसिक त्रास. एक एक दिवस बाहेर रात्र रात्र बाहेर झोपते बहीण आमची.
अच्छा अच्छा, मग काय मिस्टर काय बोलत नाही का?
मिस्टर काय नाही, लय शाव आहे होते पाहुणा.
मिस्टर का बरं काय बोलत नाही? बायकोची बाजू उचलायला पाहिजे ना, संसार आहे त्यांचा.
नाही पाहिजे, पहिलेपासून खूपच शाव आहे, फक्त शेतामध्ये काम करते,
माघारी आता राज्य देत नाही.
त्याच्या माघाऱ्या त्रास देते ते, त्याच्यासमोर काय म्हणण्याचं. आणि बहिणीला आदर कसे
बरं बरं, मग तुम्हाला काय मदत हवी आहे?
तर आम्हाला ते एकदा तुम्ही जर त्याला सासरे बुवाला त्याच्या फोन जर लावला समजा, तर काही कशामुळे करायचे बा, कशामुळे का आहे, काही नाही.
हं, हं. बरं बरं, त्या मुलीचं नाव काय?
ए, नाव काय नाव? हा, सविता.
सविता, पूर्ण नाव?
सविता गजानन. तर ते सासरे बुवाचा नंबर आहे आमच्याकडे.
बरं, तुम्ही कोण बोलताय त्यांचे?
मी भाऊ बोलतो,
कुणाचा?
मुलीचा भाऊ बोलतो, सविताचा भाऊ बोलतो मी.
अच्छा अच्छा, म्हणजे मुलीचा भाऊ का? हं.
हा, मुलीचा भाऊ बोलतो मी.
त्या मुलीचं नाव काय, सविता?
ए नाव काय गजानन? ए, बाकी हे नाव पाहुण्याचं
हॅलो.
सविता, सविता नवऱ्याचं सविता गजाननराव केशवे.
गजानन.
हा.
सविता गजानन केशवे.
केशवे?
हा, केशवे आडनाव आहे.
केशवे की पेशवे?
केशवे.
केशवे के हा हा हा
केशवे, ओके ओके. आणि सांगा त्या सासऱ्याचं नाव काय?
गणेशराव.
गणेशराव केशवे.
गणेशराव पेशवे.
हा.
गणेशराव पेशवे का? बरं.
सांगा नंबर.
दे नंबर सांग.
सत्याहत्तर पंच्याहत्तर
सत्याहत्तर पंच्याहत्तर
एक मिनिट हां. सत्याहत्तर पंच्याहत्तर
त्र्याऐंशी त्र्याऐंशी
त्र्याऐंशी
त्र्याऐंशी
तेहतीस एकोणसत्तर.
तेहतीस एकोणसत्तर.
तेहतीस एकोणसत्तर. ओके.
हा
हॅलो.
हॅलो,
हां,
गणेशराव पेशवे का?
हो,
हां दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
विशाल गुजर बोलतो, टायगर ग्रुप.
कुठून?
टायगर ग्रुपमधून बोलतोय विशाल गुजर.
बोला बोला.
अ, क- ते तुमची सून आहे ना, सून, हां, तिच्या भावाने कॉल केलता.
हो.
काय विषय दादा, ते त्रास वगैरे काहीतरी देत आहे मुलगा नाही म्हणून?
हो. हा,
तुमच्या सुनाला मुलगा नाही म्हणून तुम्ही त्रास वगैरे काय देताय?
नाही बाबा, काहीच नाही.
हम्म?
बरोबर.
हॅलो, ऐकून घ्या, त्रास वगैरे त्यांना देऊ नका त्या ताईंना.
कोण म्हणजे तुम्हाला? हां हो,
हे खरं आहे का?
काहीच नाही तिला. चार मुली आमच्या देखतच झाली, आता आमचे कोणताही त्रास नाही तिला.
नाही, मुली आहेत त्या ठीक आहे, बरोबर आहेत, मुली मोठ्या आहेत, पण आता त्यांना मुलगा नाही त्यामुळे तुम्ही काय मानसिक त्रास वगैरे देता, रात्री बाहेर वगैरे झोपत आहेत ते.
हो, काही नाही, विचारा ना तुम्ही येऊन पहा ना.
ऐकून घ्या दादा.
कोणताही त्रास.
हॅलो, त्यांच्या भावाने मला फोन केलता, काय विषय तो मिटून घ्या, त्या त्रास वगैरे देऊ नका हा त्यांना ताईंना.
हा हा
हॅलो,
हा,
त्रास वगैरे बोललं देऊ नका असं बोलतोय मी.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
त्रास वगैरे देऊ नका. आता मुली आहेत, मुलगा नसला तर काय झाला हा? मुलगी आहेत हा?
नाही, मुलगी काय आणि मुलगा काय सारखंच नो, काय त्याच्यात.
नाही नाही, त्यांच्या भावांची तक्रार आली आहे की सासू सासरे खूप त्रास वगैरे देतात आणि मिस्टर वगैरे काय बोलत नाही असे बोलतात, त्यांचं म्हणणं आहे. तर मी बोलतोय मुलीला त्रास देऊ नका, ती पण कुणाची तरी मुलगी आहे आणि घरदार सोडून ती तुमच्या पाशी आहे, म्हणजे तुम्हीच आई वडील आहेत का नाही त्याचे?
हा, हो ना, बरोबर आहे ना.
समजून घ्या, काय गोष्टी असतील त्या फॅमिली मॅटर आहे, काय ते मिटून घ्या.
हो
हा, हं, चालेल.
हो, ठीक आहे, ठीक आहे.
हां, हॅलो. हॅलो.
हा
हां, बोललो मी ते तुमची बहीण आहे तिच्या सासऱ्यांसोबत.
हा हा हा
चांगल्या पद्धतीत बोललोय. ते बोलतात की असं काही त्रास नाही, चार मुली आहेत, आम्ही कशाला करणार, आमच्या असं देखत मुलं मुलगी वगैरे झालंय त्यांना, चार मुली आहेत असं बोललं.
हा
बरोबर, भावांची कंप्लेंट वगैरे आले माझ्याकडं, त्यांना त्रास यापुढे दिला तर बोलो चांगला धडा वगैरे आम्ही शिकवू तिथे येऊन. चालेल बोलतो, तसं काय विषय नाही, बोलतो आमचं फॅमिली मॅटर आहे थोडंफार, असे बोलले ते.
हा असं आहे का?
हं, ते बोलतात त्रास वगैरे काय नाही देत. खाता पितात करतात राहतात असं बोलतात ते.
हा नाही, बहिणीचा फोन आला रात्री, रडू लागली ते. आता आज उद्या आम्ही इकडे घेऊन येणार आहोत तिला.
ऐकून घ्या दादा, आता तुम्ही तिकडं घेऊन जाल त्या अगोदर नेमकं या अ, कारणामागचा हेतू काय ते अगोदर हे करा पूर्णपणे. कारण का तिचं पण लग्न आहे, तुम्ही घरामध्ये तर शेवू ठेवू शकत नाही, चार मुली आहेत बरोबर?
हो बरोबर आहे.
हं, काय विषय आहे ना तो आपसापसात करून घ्या. मी पण त्यांना चांगल्या पद्धतीत सांगेल, कारण का फॅमिली मॅटर आहे ना,
हो बरोबर आहे.
ते घरच्या घरी मिटवलेलं बरं. कारण का यामध्ये तिच्या नवऱ्याचा तर काही त्रास नाही आता तुम्ही बोलताय.
हा, नवऱ्याचा काही त्रास नाही.
हां, वरून मी बोलतोय स- तिच्या सासऱ्यासोबत बोलणं झालं तर ते बोलतात भाऊ आमचं काही त्रास नाही असं बोलतात ते.
हम्म.
तर विचारून घ्या कोणी दमदाटी वगैरे करते का, नाही का बाहेरचं पण कान भरत असतात कोणी.
हम्म, हम्म.
बरं ठीक आहे. तर आता ही मुलगी तुमची कुठे दिली बहीण?
बहीण रुईमध्ये आहे, माहूर तालुका.
मावळ तालुका. आणि तुम्ही?
अं, आम्ही हिंगोली जिल्हा, कळंबी तालुका.
हिंग हिंगोली जिल्हा का?
हा हा.
बरं दादा ऐकून घ्या.
हम्म.
हॅलो.
हा बोला ना भाऊ.
तुमच्या बहिणीचा प्रश्न आहे, आणखी कुठे का अडीअडचण आली, कोणी त्रास वगैरे देत असेल तर आवर्जून फोन करा दादा.
बरोबर.
तुम्हाला मदत करू, पण कसं त्यांचा संसार आहे त्या अगोदर तुम्ही पूर्ण हे करा पडताला.
हो बरोबर.
हा,
बरोबर.
कारण का त- तुम्ही आज जाणार आणि तिला घेऊन येणार बरोबर?
हो हो हो.
हा, पण ते नुकसान कुणाचं, तुमच्या बहिणीचं आहे ना, बरोबर का नाही? संसार तुटणार त्यांचं.
दोन्हीच आहे ना. हा. हम्म, हम्म.
चाल काय विषय आहे ते मी बोललो त्यांच्यासोबत चांगल्या पद्धती.
हा हा.
हम्म, तसं विचारा तुमच्या बहिणीला वगैरे. हा.
विचारतो विचारतो.
हं, चालेल चालेल.
हो, करतो फोन तुम्हाला काय असेल तर.
ओके ओके, चालेल चालेल.